महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणी खूप आनंदी असतील अशी अपेक्षा आहे माझी, बरोबर ना? बऱ्याच महिलांना 9,000 आले, बऱ्याच महिलांना 7,500 आले, बऱ्याच महिलांना 4,500 आले. तुम्हाला किती आले नक्की कमेंट करून आपल्याला सांगायचं आहे. आणि आपल्या चला तर मग पुढं या योजनेवर तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न किंवा त्या प्रश्नांचे उत्तर आपण दोन्हीही पाहणार आहोत. मला बऱ्याच महिलांच्या बऱ्याच कमेंट आलेल्या आहेत आणि एवढे फोन येत आहेत, मेसेज पण भरपूर आहेत. आपल्या चॅनलवरती सुद्धा मेसेज भरपूर आहेत की ताई आम्हाला एकही रुपया आलेला नाही, आमचा फॉर्म ऑगस्टमध्ये अप्रुव्हल आहे किंवा जुलैमध्ये अप्रुव्हल आहे किंवा मग ऑक्टोबरमध्ये अप्रुव्हल आहे, कशामुळे पैसे नाही आले, आमचा फॉर्म रिजेक्ट आहे आणि आमच्याकडे काहीही सध्या माहिती नाही की आमच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे. तर या संदर्भामध्ये आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. त्या व्हिडिओला अवश्य शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती किंवा आपले येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचतील. नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी योजना आहे परत तीच योजना आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर जसं मी सांगितलं की बरेच प्रश्न आपल्याला आले, तर पहिला जो प्रश्न आहे, ताई आमचा फॉर्म रिजेक्ट आहे आणि आमच्याकडे सध्या त्या फॉर्मचं स्टेटस पाहण्यासाठी नारी शक्ती ॲपही बंद आहे आणि वेबसाईटही बंद आहे. तर आपण सरकारला या संदर्भात हात जोडून विनंती केलेली आहे, सर्व महिलांच्या वतीने विनंती केलेली आहे की लवकरात लवकर तुम्हाला नारी शक्ती ॲप किंवा वेबसाईट जिथे कुठे तुम्ही फॉर्म भरला असेल तुमच्या फॉर्मचं स्टेटस तुम्हाला पाहण्यासाठी ते ओपन करून देण्यात यावं. तर लवकरच सरकार ह्याच्यावरती काहीतरी उपाययोजना करून नारी शक्ती ॲप आणि वेबसाईट तुम्हाला ओपन करून देईल, जिथं तुम्ही तुमचा फॉर्मचा स्टेटस पाहू शकता. ही पहिली बातमी, ही पहिला प्रश्न, तुमच्या ह्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिले. आता बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की ताई आम्ही फॉर्म जुलैमध्ये भरला, अप्रुव्हल पण झाला, पण आम्हाला एकही रुपया अजून आला नाही. जर तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे तर तुमच्या बँकेचं आधार सीडिंग वगैरे ओके आहे का, सर्व काही ऍक्टिव्ह आहे का, एकदा चेक करून घ्या. आणि जर काही अडचण नसेल तर जर समजा काहीच अडचण नाही तर तुम्हाला नक्की पैसे येतील, अजिबात काळजी करू नका. सर्व महिलांना महाराष्ट्रामध्ये 99% महिलांना पैसे आलेले आहेत महाराष्ट्रामध्ये, बाकी ज्या शिल्लक राहिल्या आहेत त्यांना सुद्धा येतील, काळजी करू नका. काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम असेल त्यामुळे तुमच्यापर्यंत अजून पैसे आले नसतील. हा एक मुद्दा झाला. त्याचबरोबर बऱ्याच महिलांचे असे प्रश्न होते की ताई आम्हाला नवीन फॉर्म भरायचे आहेत तर नवीन फॉर्म आम्ही कुठे भरू शकतो. तर सध्या तरी आपल्याकडे असे नवीन फॉर्म भरण्यासाठी काहीही अपडेट नाही. लवकरच त्याच्यावर तुम्हाला नवीन फॉर्म भरण्यासाठी मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेस निर्णय होईल त्यावेळेस तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता. जी काही लिंक असेल त्यांच्याकडनं दिली जाईल, त्यावेळेस आपण आपल्या चॅनलवरती सर्वात अगोदर तो व्हिडिओ आणि ती लिंक देणार आहोत नवीन फॉर्म भरण्यासाठी, बरोबर.
त्याचबरोबर बऱ्याच महिलांचे असे प्रश्न होते की ताई आम्हाला 7,500 रुपये आले पण आम्हाला शेवटचा हप्ता जो आहे 6वा हप्ता तो अजून आलेला नाही. तर तुम्हाला सुद्धा शेवटचा हप्ता येणार आहे, कारण माझ्याकडं अशा कितीतरी कमेंट आहेत की ताई आम्हाला 7,500 आले आणि 1,500 ही आला, म्हणजे 9,000 रुपये, म्हणजे 6 हप्ते आम्हाला मिळालेले आहेत. जुलैपासून अगदी डिसेंबरपर्यंतचे 6 हप्ते त्यांना मिळाले आणि त्यांना या हप्त्याच्या अंतर्गत 9,000 रुपये रक्कम सुद्धा मिळालेली आहे. आणि मला माहिती आहे आता महिला खूप खुश असणार आहेत की त्यांना 9,000 रुपये मिळालेले आहेत. तर या 9,000चा नक्कीच तुम्ही कुठं उपयोग केला आपल्याला सांगा, कारण ह्या योजनेचा अर्थच असा होता की महिलांनी सक्षम झालं पाहिजे, महिलांनी आर्थिकरित्या सक्षम व्हावं, यासाठी ही योजना महाराष्ट्र सरकारने, महायुती सरकारने अस्तित्वात आणली होती. तर खऱ्याच महिला सक्षम होत आहेत का त्या या योजनेचा किंवा या अर्थसहाय्याचा जे काही योजनेच्या अंतर्गत तुम्हाला दिलं जात आहे त्याचा उपयोग तुम्ही स्वतः सक्षम होण्यासाठी म्हणजे आर्थिकरित्या सक्षम होण्यासाठी कुठल्या व्यवसायामध्ये कुठं तुम्ही त्याची इन्व्हेस्टमेंट करताय का, कुठला व्यवसाय सुरू केलाय का किंवा करण्याच्या मार्गावर आहे का, जे काही तुमच्या कमेंट असतील तर नक्की आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्यालाही समजेल की खरंच आमच्या ज्या महिला आहेत त्या आर्थिकरित्या सक्षम होण्यासाठी प्रयत्न करत आहेत या योजनेच्या अंतर्गत. आणि सरकारकडून सुद्धा ह्याच्या उपाययोजना लवकरच केल्या जाणार आहेत की या योजनेच्या अंतर्गत जेवढ्या महिला लाभ घेत आहेत त्यांना आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी सरकार उपाययोजना लवकरच करणार आहे. ही सुद्धा तुमच्या माहितीसाठी माहिती आहे आणि ही सुद्धा खरी माहिती आहे. तर जे काही माहिती होती, जे काही प्रॉब्लेम तुमचे असतील ते सगळे सॉल्व्ह होतील आणि तुम्हाला एकही रुपया आला नसेल तर नक्की तुम्हाला पैसे येतील, अजिबात काळजी करू नका. आपल्या याच्यावर बरेचसे व्हिडिओ आहेत, काय प्रॉब्लेम आहे काय, मी कालही लाईव्ह घेतली होती, ती लाईव्ह सुद्धा तुम्ही एकदा जाऊन पहा, जेणेकरून तुम्हाला ती माहिती मिळेल, तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचेल. आणि मी वारंवार एक गोष्ट तुम्हाला सांगत असते की नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन दाबा, जेणेकरून आपण जेव्हा जेव्हा लाईव्ह घेऊ किंवा जेव्हा आपण व्हिडिओ शेअर करू एखाद्या योजनेचा कुठल्याही, तर त्या योजनेचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. आणि सबस्क्राईब करायला एकही रुपया लागत नाही, लाईक करायला एक रुपया लागत नाही आणि शेअर करायला सुद्धा लागत नाही, कशालाही पैसे लागत नाहीत. मी जे ही माहिती देते त्याला सुद्धा पैसे लागत नाहीत, फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला सर्व काही माहिती, जेन्युइन माहिती आणि खरी माहिती आपल्यामार्फत दिली जाते. काही अडचणी असतील या योजनेच्या अंतर्गत तर नक्कीच आपल्याला कमेंट करून सांगा, तुम्हाला जे काही तुमचे प्रश्न आहेत त्याच्यावर तुम्हाला उत्तरं दिली जातील. तर परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.